Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील शेतकऱ्यांना येत्या खरीप रब्बी हंगामासाठी तेलबिया वर्गीय पिकाच्या प्रमाणित विम्याच्या अनुदानावरती वितरण, याचप्रमाणे 100% अनुदानावरती पीक प्रात्यक्षिकसाठी बियाणांचं वितरण अशा विविध बाबींसाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची योजना म्हणजे राष्ट्रीय खाद्य तेल अभियान तेलबिया. आणि हीच योजना राज्यांमध्ये 2025 मध्ये 26 मध्ये राबवण्याकरता राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि यांच्यासाठी जवळजवळ 155 कोटी रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. यांच्याच अंतर्गत ही योजना कशा प्रकारे राबवली जाईल, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणती पीक या अंतर्गत घेतली जाणार आहे, शेतकऱ्याला कशा प्रकारे यांच्या अंतर्गत लक्षण देण्यात आलेले आहे, हे सर्व आपण या GRच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यांच्या संदर्भातील 7 मे 2025 रोजी हा GR आपण बघितणार आहोत. या खाद्य तेल अभियान तेलबिया MOS अंतर्गत 2025-26च्या वार्षिक प्रति आकार आराखड्याकडे प्रशासकीय मान्यता देण्यासंदर्भातील, ज्यामध्ये आपण पाहू शकता केंद्र शासनाचा निधी आणि राज्य शासनाचा निधी असा मिळून 155 कोटी रुपयाचा निधी या योजनेसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर सदरीत अभियान राबवण्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून येत्या 5 वर्षासाठी 10,000 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि यांच्याच अंतर्गत वेगवेगळ्या राज्यांना लक्षात देण्यात आलेले आहे. आणि याच लक्ष्यांकांच्या अंतर्गत महाराष्ट्रातील मूलभूत बियाण्यांची खरेदी, बियाणे केंद्र याचप्रमाणे मूल्य साखळी भागीदार मार्फत प्रमाणित बियाण्यांचे वितरण करण्यात विविध बाबींचा विकास या योजनेसाठी अंतर्गत केला जाणार आहे. शेती शाळा, शेतकरी प्रशिक्षण, माती नमुने तपासणी अशा प्रकारच्या बाबी देखील यांच्या अंतर्गत केल्या जाणार आहे. याचप्रमाणे शेतकऱ्यांना मोहरी, सूर्यफूल, सोयाबीन, भुईमूग, करडई, तीळ, कराडा अशा प्रकारची जी काही पीक प्रात्यक्षिक असतील 100% अनुदानावरती पीक प्रात्यक्षिक सुद्धा घेण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याचप्रमाणे शेतकऱ्यांना ज्या अंतर्गत जे काही पोस्ट हार्वेस्टर सुविधा अंतर्गत ज्यामध्ये काढणी पश्चात विविध यांच्या अंतर्गत तेल खाण असेल, तेल संकलन असेल, तेल प्रक्रियन असेल किंवा अशा विविध बाबींचा लाभ देण्यासाठी सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. यांच्यासाठी आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या जिल्ह्यांची अंतर्गत वेगवेगळ्या पिकांसाठी निवड करण्यात आलेली आहे, ज्यांच्यामध्ये आपण पाहू शकता जी काही पीक आहे ज्यांच्यामध्ये भुईमूग पिकासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, धुळे, पुणे, अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर अशा 8 जिल्ह्यांची भुईमूग पिकासाठी निवड करण्यात आलेली आहे. नाशिक आणि अहिल्यानगर पिकाचे कार्यालयासाठी निवड करण्यात आलेली आहे. कडे पिकासाठी लातूर, धाराशिव, परभणी, चंद्रपूर, हिंगोली, नांदेड, गडचिरोली, सोलापूर 8 जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. तीळ या पिकासाठी जळगाव, लातूर, बीड आणि बुलढाणा या 4 जिल्ह्यांचा समावेश असेल. तर सोयाबीनसाठी एकूण 26 जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. लातूर, बुलढाणा, नांदेड, वाशिम, यवतमाळ, धाराशिव, परभणी, हिंगोली, अमरावती, अकोला, जालना, नागपूर, वर्धा, अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नंदुरबार, पुणे, जळगाव, धुळे आणि छत्रपती संभाजीनगर. सूर्यफूल पिकासाठी धाराशिव, सोलापूर, जळगाव, लातूर, अहिल्यानगर, सांगली, नांदेड, पुणे या 8 जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. आणि अशा प्रकारे 6 पिकांचा यांच्या अंतर्गत समावेश केलेला आहे. यांच्या अंतर्गत वेगवेगळ्या बाबींच्या अंतर्गत बियाण्यांच्या उपलब्ध कशा प्रकारे केली जाणार आहे, यांच्या अंतर्गत किती बियाण्यांची खरेदी केली जाणार आहे, त्यांच्यासाठी आवश्यक असलेले निधी, यांच्यानंतर जे काही बियाणे केंद्र असतील त्यांची निर्मिती, परत मूल्यांकनसाठी विकास आणि अंतर्गत शेतकरी प्रशिक्षण, शेडी म्हणजे शेती शाळा अशा वेगवेगळ्या बाबी यांच्यानंतर समूह पीक प्रात्यक्षिक यांच्या अंतर्गत 100% अनुदानावरती ही प्रात्यक्षिक घेतली जाणार आहे. याचप्रमाणे शेतकऱ्यांना प्रामाणिक बियाण्यांचे वितरण यांच्यासाठी देण्यात आलेले लक्षात हे सर्व भौतिक आणि काही लक्षांक असतील लक्षात असलेले GRच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. यांच्यामध्ये आपण पाहू शकतो शेतकरी शाळा असतील, शेतकरी प्रशिक्षण असेल, प्रामाणिक बियाणांचे वितरण आहे, ज्यांच्या अंतर्गत जवळपास 63,591 क्विंटल बियाणांचे उद्दिष्ट आणि या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या बाबींसाठी या ठिकाणी निधी आणि भौतिक लक्षांक देऊन ही योजना आता राज्यांमध्ये राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आपण पाहिलेलं की राज्य शासनाच्या माध्यमातून महाDBT पोर्टलच्या माध्यमातून बियाण्यांच्या अनुदानासाठी अर्ज मागवले जात आहे आणि यांच्या अंतर्गत ज्या ज्या जिल्ह्यांची निवड झालेली आहे त्या जिल्ह्यांना त्या त्या पिकासाठी अर्ज आता महाDBT पोर्टल सुरू झाल्यानंतर मागवले जातील आणि यांच्या अंतर्गत शेतकऱ्यांना प्रामाणिक बियाणांचे वितरण, त्याचबरोबर शेतकऱ्यांना पीक प्रत्यक्ष अशा बाबींचा या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. महत्त्वपूर्ण असा GR आपण maharashtragovernment.in या संकेतस्थळावरती आपण पाहू शकतो. लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. धन्यवाद.